हर्षभाऊ केसरी मैदानाचा गट क्रमांक 24 सुटला. गट क्रमांक 24मध्ये भरपूर दिवसांनी आपला एक टॉपचा पायरा बघायला मिळाला, तो म्हणजे शिरसवडीकरांची रायफल आणि आबांचा पाखऱ्या. A1 जोड आहे. या जोडीने मित्रांनो मैदानं गाजवले आहेत. आपल्याला माहिती आहे वडकीचं सुद्धा मैदान आणि टॉप जोड पळतो. आजसुद्धा मित्रांनो बघताय आबांचा पाखऱ्या आणि शिरसवडी रायफल तुफान असं स्पीड लागला आहे. रायफल दुखापतीतून आला आहे आणि येणारे आता वडकी हिंदकेसरी. मागच्या वर्षी मित्रांनो मैदान गाजवलं होतं मथुरने आणि शिरसवडीच्या रायफलने. ते ओरिजिनल हिंदकेसरी मैदान मित्रांनो पुढच्या महिन्यात बहुतेक तारीख मित्रांनो लवकरच समजेल. या मैदानासाठी रायफल सज्ज झाला आहे आणि आबांचं पाखरंसुद्धा मित्रांनो प्रत्येक सीझनला चांगल्या फॉर्ममध्ये असतो, प्रत्येक मैदानात गुलाल घेतो, खूप चांगला नंदी पळतो. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण टॉपच्या अपडेट नेहमी तुमच्या भावाच्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे तुमच्या भावाला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.